नमस्कार मित्रांनो, गगनबावडा explorer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत गगनबावड्याच्या कुशीत असलेली एक अशी वास्तू जिची मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे. पण काळाच्या ओघात या वास्तूकडे आपल्या सर्वांचं दुर्लक्ष होत चाललेलं आहे आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे या वास्तूचं संरक्षण आणि संवर्धन होणं हे गरजेचं आहे. तर आज आपण पाहणार आहोत साळवण हा भुईकोट किल्ला. कोल्हापूरपासून अवघ्या 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती असणारा आणि कोल्हापूर गगनबावडा महामार्गाला लागूनच असलेला हा किल्ला जय शंभूराजे परिवार कोल्हापूर यांच्या सौजन्याने अलीकडील काळात या किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम राबवून माहिती फलक लावलेले आहेत. चला तर बघूया हा किल्ला. मी सध्या साळवण या ठिकाणी आहे. साळवण किल्ल्याच्या आपण प्रवेशद्वारावरती आहे आणि आज माझ्यासोबत या ठिकाणी विठ्ठल शिंदे दादा, त्याबरोबर महादेव पानारी आणि संजय जाधव दादा आणि इथं पार्थ देसाई. तर आपण आता गडावरती जाऊन बघूया की या ठिकाणी जो साळवणचा किल्ला आहे तो कशा प्रकारे आहे आणि इथं पाहण्यासाठी आपल्याकडे काय काय आहे. तर या ठिकाणी विठ्ठल शिंदे दादा आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देतील.
तरी आता आपण किल्ले साळवणच्या पायथ्याशी आहोत. आपण आता किल्ल्यावरती वरती जायचं आहे. पाऊस भरपूर प्रमाणात आहे, परत आपण वरती जाऊन माहिती बघण्याचा प्रयत्न करूया.
आणि पावसाबद्दल सांगायचं झालं तर गगनबावडा आणि पाऊस यांची नाळ ही म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की कशा प्रकारे जुडलेली आहे. गगनबावडा म्हटलं की पाऊस आणि पाऊस म्हटलं की गगनबावडा. आणि आज देखील इथं जोरदार पाऊस सुरू आहे. तर चला या पावसातच आपण आज हा किल्ला बघायचा आहे आणि तुम्हाला सुद्धा गगनबावडा पावसात फिरायला आल्यानंतर हा आनंद मित्रांनो या ठिकाणी घेता येईल. रोडच्या अतिशय जवळ असा हा किल्ला आहे, त्यामुळं तुम्ही गगनबावड्याला व्हिजिट करत असताना नक्कीच इथं भेट द्या या स्थळाला. बघू शकताय किती सुंदर वातावरण पावसात देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला हा पागोडा दिसतो. आलेल्या पर्यटकांच्या आश्रयासाठी हा पागोडा उभारण्यात आलेला आहे. या पागोड्याच्या उजव्या बाजूला आपल्याला दोन रस्ते दिसतात. एक हनुमान मंदिरकडे जातो तर दुसरा भवानी मंदिरकडे जातो. भवानी मंदिरकडे जात असताना उजव्या हाताला शिवकालीन विहीर बघायला मिळते. ही विहीर बघितल्यानंतर आपल्याला या पायऱ्यांच्या मार्गे भवानी मंदिराकडे जाता येतं.
तरी आता आपण किल्ले साळवणच्या वरती आले आहोत. इथं भवानी मंदिर आहे, गणेश मंदिर आहे. तर तुम्हाला इथे शिवकालीन अवशेष पाहायला मिळतील. इथं बरंच काय आहे बघण्यासारखं.
तर साळवणचा किल्ला हा बऱ्यापैकी वनाने आच्छादलेला आहे, म्हणजे इथं तुम्हाला झाडं भरपूर आहेत, तसेच विरगळी पण बघायला मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला जे इथं जी मंदिर आहेत, 4 ते 5 मंदिर आहेत, ती पण बघायला मिळतील. असा हा साळवणचा किल्ला तुम्हाला गगनबावड्याला जाताना अगदी हाकेच्या अंतरावर असलेला हा किल्ला आहे आणि तुम्ही इथं भेट दिल्यानंतर खरंच तुमचं मन प्रसन्न होईल आणि तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या. गगनबावड्याला भेट देताय तसंच साळवणच्या किल्ल्यालाही भेट द्या.
मंदिराच्या समोरील बाजूनेच हनुमान मंदिरकडे जाण्याचा मार्ग आहे.
तर आता आपण पाहू शकताय हे साळवणचं भुईकोट किल्ल्यावरचं हनुमान मंदिर एक पूर्ण प्राचीनकालीन आहे मंदिर.
तर आता तुम्ही ही पाहू शकताय की आपल्या हनुमंतरायाची मूर्ती. यानंतर इथून पुढे महादेव मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आता आपण चाललेलो आहे महादेव मंदिराकडे आणि इथून थोडंसं खाली उतरावं लागते. गडाच्या पाठीमागच्या बाजूला हे महादेव मंदिर आहे. तर आपण आता त्या दिशेने चाललोय.
कारण आम्ही असं
तुम्हाला या गडावर फिरत असताना एक जंगल ट्रेकिंगचा सुद्धा अनुभव या ठिकाणी घेता येईल.
सध्या आपण साळवणच्या किल्ल्यावर आहे आणि हे इथं महादेव मंदिर आहे आणि इथं योगायोग म्हणजे दोन नद्यांचा संगम झालेला आहे. एक नदी आहे ती इकडून आलेली जांभळी नदी आणि आपल्या डाव्या साईडला कुंभी नदी, या दोन्ही नद्यांचा संगम इथं होतोय आणि हे असं एक पवित्र ठिकाण आहे आणि तुम्ही हे बघू शकता इथं.
तर पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ते शिवलिंग आहे ते या ठिकाणी आहे खाली. तर बघू शकता पाणी साचलेलं आहे भरपूर. या किल्ल्याची वैशिष्ट्यपूर्ण अशी रचना आहे. आता आपण पाठीमागच्या बाजूला आहोत किल्ल्याच्या आणि इथं बघू शकताय तुम्ही ही जांभळी नदी आणि समोरच्या बाजूला कुंभी नदी, या दोन्ही नद्यांचा या ठिकाणी संगम आहे. इथून परत आल्यानंतर आता आपण या गडावरचं शेवटचं ठिकाण बघूया, फाशीचा खंदक. तर हे बघू शकता मित्रांनो, हा आहे फाशीचा खंदक. तर अशा प्रकारे या किल्ल्यावरती आपल्याला अनेक गोष्टी पाहायला मिळतात. तर तुम्ही सुद्धा या किल्ल्याला एक वेळ अवश्य भेट द्या. त्याचबरोबर गगनबावडा संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.